वर्धा जिल्ह्याच्या समुद्रपूर तालुक्यात सतत 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या आणि नाले भरून वाहत आहेत. चापापूर ते कोरा मार्गावरील 2 नाल्यांवर पूल असले तरी दोन्ही पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. त्यामुळे चापापुर-कोरा मार्ग पूर्णतः बंद झाला आहे. या परिस्थितीत चापापूर गावाच्या आजूबाजूच्या गावाशी संपर्क तुटला आहे. त्यातच एका पुलावर मोठा खड्डा पडल्याने धोका आणखी वाढला आहे. स्थानिक नागरिक आणि शेतकरी सकाळी 10 वाजल्यापासून पाणी कमी होण्याची वाट पाहत आहे. मात्र संध्याकाळी 5 वाजेपर्यंतही पाणी कमी झालं नव्हतं. नागरिकांनी संबंधित विभागाकडे तक्रार दाखल केली असूनही अद्यापही कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे नागरिकांची मागणी आहे की पुलाची उंची वाढवावी आणि खड्ड्याची तातडीने दुरुस्ती करावी.
नाव सांगशील? प्रमोद पंढरे.
हा, माझं नाव प्रमोद ईश्वरराव पंढरे. आम्हाला जाण्या येण्याला ह्या पुलाची किती वेळा तक्रार केली, पण कोणी लक्ष देऊन नाही राहिले. आम्हाला बैल 10 वाजतापासून बैल गाई बांधून आहे, तिथं कोणी जा यासाठी आता 10 वाजतापासून आम्ही इकडं अटकून आहे, तिकडलाही पूल अटकून आहे, इकडेही अटकून आहे, आम्ही मधात अटकून आहोत. जाणारे येणारे किंवा चापापूरले जाणारे किंवा बाजारले येणारे सगळे इथं अटकून आहे. आणि ह्या पुलाचा गड्डा पडला, इथून बैल बंडी जाऊ शकत नाही. कोणाचा बैल पडन किंवा गाय पडन, याचं नुकसान होऊ शकते इथं.
आणि काही दिवसात हा रोडही बंद होईल का?
रोड बंद होऊ शकते आहे, कारण हे पूर्ण काहीच नाही, फक्त टू व्हीलर जाण्यापुरती जागा आहे इथं.
कारण हे पूर्ण उकरून राहिलं. अच्छा,
पैदल जाणं फक्त आणि एक टू व्हीलर जाऊ शकते, याच्या पुढं काहीच नाही जाऊ शकत.
या संदर्भात तक्रार केली का तुम्ही?
नाही, याच्या अगोदर केली, पण कोणी इथं लक्ष देऊन नाही राहिलं.
maharashtra TV24 करिता सतीश काळे, वर्धा.